तब्बल 12 वर्षापासून शेतकरी चळवळीत सक्रिय असणारे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते तसेच स्वाभिमानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी अखेर स्वाभिमानी शेतकरी संघटनेला रामराम ठोकण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांच्या या निर्णयामुळे जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून स्वाभिमानी शेतकरी संघटनेला मोठा धक्का मानला जात आहे. आज रविवारी राज्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत महेश खराडे भाजपमध्ये अधिकृत प्रवेश करणार असल्याची खात्रीशीर माहिती समोर आली आहे. महेश खराडे यांनी गेल्या 12 वर्षात शेतकरी प्रश्नांसाठी सातत्याने लढा दिला असून संघटनेच्या विस्तारासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे. त्यांच्या भाजप प्रवेशामुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता असून भाजपच्या संघटनात्मक ताकदीत लक्षणीय वाढ होईल अशी चर्चा राजकीय जाणकारांमध्ये सुरू आहे. या प्रवेशाचा परिणाम आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरही दिसून येईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. महेश खराडे यांच्या निर्णयाकडे आता सर्वांचं लक्ष लागलं असून त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीकडे शेतकरी वर्गासह सर्वच राजकीय वर्तुळाचे लक्ष केंद्रित झाले आहे. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.